प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेचा उडालेला बोजवारा की ही योजना म्हणजे फक्त चुनावी जुमला. मोठा गाजावाजा करत प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेची घोषणा केली. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळावे या हेतूने वार्षिक सहा हजार रुपये याप्रमाणे दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यात मानधन देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. या योजनेअंतर्गत दोन हेक्टर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. मात्र जाफराबाद तालुक्यातील माहोरा, कोल्हापूर, आसई या गावातील घेतलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेअंतर्गत झिरो ग्राउंडच्या घेतलेल्या रिपोर्टवरून असे लक्षात येते की अनेक शेतकऱ्यांनी अजूनही या योजनेचा लाभ घेण्याकरिता आवश्यक असणारी कागदपत्रेच त्यांनी संबंधित विभागाकडे जमाच केली नाही किंवा त्यांना सांगण्यातच आलेलं नाही, असे काहींच्या दिलेल्या प्रतिक्रियेवरून लक्षात येतं. काही शेतकरी यांनी बँकेत खात्यावर दोन हजार आले किंवा नाही याची सुद्धा चौकशी बँकेत केलेली नाही. काही शेतकरी यांनी बँकेत जाऊन अनेक वेळा चौकशी केली तर त्यांच्या खात्यावर पैसेच आले नसल्याचे सांगण्यात आले. एकंदरीत शेतकरी यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा झाल्याचे दिसत नाही. त्यामुळे ही योजना अनेक रखडलेल्या सरकारी योजनांप्रमाणेच केवळ कागदावरच राहणार की हा सुद्धा एक येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर जनतेच्या माती मारलेला चुनावी जुमला आहे, अशी चर्चा आता शेतकरी वर्गातून होत आहे. जागृत महाराष्ट्र, संजय आडावे, जाफराबाद, जालना.
आले आले म्हणते, अजून बँकेवाले म्हणते आम्हाला आदेश आलाच नाही अजून करून, असे म्हणते. आली बातम्या इतकी भेटू राहिली भेटू राहिली असं आहे.
कार्यामध्ये म्हणणं आहे की बातम्यानुसार या ज्या बातम्या टी व्ही प्रसारण केल्या केल्या जाते याची अजून काही अंमलबजावणी झाली नाही असं आईला आईला म्हणायचं आहे.
अजून काही आलेच नाही आमच्या खात्यावर, तर आम्ही सांगाच काय तुम्हाला. जसे म्हणून राहिले वरून किती म्हणजे की बा टाकू राहिलो आम्ही, दोनदा टाकतो, तीनदा टाकतो, सहा हजार देतो, मग देते कधी नाही कधी अजून काही पत्ता नाही.
बरं आई, मला एक सांगा की ह्या सहा हजारामध्ये टप्पे तुम्हाला माहिती आहे की किती किती टप्पे आहे म्हणून?
तीन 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 टप्पे म्हणतात.
हां, बरं, पहिला टप्पा कधी भेटणार याचं काही माहिती आहे का?
आपण त्याचा त्याचा माहितीच नाही अजून, त्याचा अंदाजच नाही ना.
बरं, आता प्रधानमंत्री मोदी साहेबांनी यांनी सांगितलं होतं का सात ते आठ दिवस अगोदर की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा करणार आणि उर्वरित जे चार हजार आहे म्हणजे पेरणीच्या अगोदर तुमच्या खात्यावर जमा करणार आहे, याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
नाही नाही ना सांगू शकाल म्हणजे आलेच नाही अजून, सांगाच काय त्यात. बँकेत गेलो म्हणते अजून जमा झालेच नाही.
मी संजय आडावे, जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचा प्रतिनिधी जाफराबाद. मी आज आलेलो आहे जाफराबाद तालुक्यातील कोल्हापूर या गावी. पाहूया तेथील शेतकऱ्याचे काय प्रतिक्रिया आहे. मोदी सरकारनं नरेंद्र मोदी सरकारनं जे सांगितलं होतं की भाई प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर प प्रधानमंत्री सन्मान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये दिल्या ते देण्यात येतील, त्याबद्दल मी त्यांना काही शेतकऱ्यांना विचारतो की खरोखर तुमच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा झाले किंवा नाही.
बोल.
गणेश शामराव जाधव.
बरं, प्रधानमंत्री यांनी सांगितलं होतं की सन्मान योजनेअंतर्गत आपल्या खात्यावर जे दोन हजार रुपये जमा होणार आहे ते झाले किंवा नाही?
नाही.
झाले नाही अजून.
झाले नाही.
बरं, तुम्हाला यानंतरचे जे सरकार आहे, समजा केंद्रात कोणाचं सरकार असायला पाहिजे, यावर तुमचं काय मत आहे?
ते नाही सांगू शकत आम्ही.
तसं काय आता आता कोण येतं काय नाही ते.
ते नाही काही सांगू शकतो तुम्ही समस्या आज रोजीची.
आपलं नाव सांगा.
हा, म्हणजे तसं जमत नाही ना बुवा, आम्हाला इकडे राहायला लागतं.
रमेश रमेश शामराव
जाधव.
आप आपल्याकडे जा- जमीन किती आहे?
जाधव. एक एकर.
बरं, तुमच्या खात्यावर प्रधानमंत्री योजनेअंतर्गत काही पैसे आले का?
काहीच नाही अजून.
तुम्ही खातं चेक केलं होतं का?
आम्ही पाहतच नाही.
नाही अजून चेक नाही केलं, पण आलीच नाही अजून.
महाराष्ट्र न्यूज चॅनल प्रतिनिधी जाफराबाद. मी आज जाफराबाद तालुक्यामधील माहोरा या गावी शेतकऱ्याचे विविध प्रश्न म्हणजे प्रधानमंत्री सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही हे विचारण्यासाठी मी आज माहोरा या गावी आलेलो आहे. पाहूया तेथील शेतकऱ्याची प्रतिक्रिया. बाबा, आपलं नाव सांगा.
रामधन त्रिंबक कासोद, राहणार माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. तर आमच्या खात्यावर आत्तापर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही आणि दुष्काळानं आम्ही शेतकरी सगळे होरपळलेलो आहे. एवढा दुष्काळ आमच्याकडे, जनावरांना पाणी नाही, चारा नाही, तरी आम्ही फक्त कसे जगतो आणि काय जगतो. आणि याच्यामध्ये काय याच्या जे असं आहे की पूर्ण जे आमचा परिसर आहे, हा जो प पूर्ण जो परिसर आहे, सगळे लोक असे दुष्काळात आहे, पण एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर अजून एकही रुपया जमा झालेला नाही. तर लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा व्हावे, काहून की त्या कारणामुळे लोकांनी थोडंफार तरी थोडंफार तरी दिलासा त्यांना होईल. आणि पण या विहिरीला पाणी नाही आहे, तर इकडून तिकडून पाणी आणून आम्ही जनावराला पाणी पाजतो. चारा सध्या नाही तर आम्ही त्याला हे कचरा काडी खाली खाऊ घालून त्याला जगू राहिलो. आम्हाला असं वाटतं बा शेतकऱ्यांना जर मदत दिली, लवकरात लवकर जर दिली शासनानं, शासनानं तर कबूल केलंच, तर शासनानं जर लवकरात लवकर त्याचं योजना चालू केली तर थोडा दिलासा लवकर जास्त होईल.
बरं बाबा, मला एक सांगा की प्रधानमंत्रीनं सहा हजार रुपये देण्याची जी घोषणा केली, मग त्यापैकी पहिला टप्पा कधी भेटणार होता हे तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती आहे का?
हां. हो, तर साहेब त्यांनी सहा हजार, त्यांनी काय सांगितलं बा वीस का बावीस तारखेपर्यंत देऊ, तर आम्हाला एकही अजून रुपया भेटलेला नाही.
हां.
तर त्यांनी आमचं म्हणणं कसं होतं बा की त्याने थोडं थोडा तरी टप्पा आम्हाला द्यायला पाहिजे होता.
दहा तारखेच्या आत देऊ म्हणे.
हां.
बरं, तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले की नाही?
नाही.
तुमचं नाव सांगा.
शालिकराम संपत बोर्डे, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझ्या खात्यावर काहीच पैसे नाही.
प्रधानमंत्री अ, सन्मान यो- योजनेअंतर्गत जे काही पैसे मिळणार होते म्हणजे दोन हजार रुपये, ते तुमच्या खात्यावर जमा झाले किंवा नाही?
नाही.
तुम्ही खाते चेक केलं का?
हो, केलं का खातं चेक.
कधी गेलते तुम्ही बँकेमध्ये?
पाच सहा दिवस झाले ते. दररोज आम्ही चक्राच मारतो.
बरं बरं बरं, धन्यवाद. JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनल प्रतिनिधी संजय आडावे, जाफराबाद, जालना.
जागृत महाराष्ट्र प्रतिनिधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. JAGRUT MAHARASHTRA NEWS Channel आपल्या गावातील, जिल्ह्यातील समस्याबाबत, गुन्हेगारीविषयी फक्त बातम्या प्रसारित करत नाही, तर त्या बातमीचा प्रत्यक्ष पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळवून देणार तुमचा आमचा हक्काचं चॅनल. आपल्या गावातील समस्यांना आणि आड्या अन्यायांना निवारण करण्यासाठी मला खालील दिलेल्या मोबाईलवर संपर्क करा. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस चाळीस चाळीस. चला तर मग वाट कशाची बघता, चला उचला फोन, संपर्क करा आणि सर्वांना मिळून सामाजिक समस्या निवारण करूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि खऱ्या अर्थानं लोकशाही बळकट करूया. धन्यवाद.